हॅलो नमस्कार, मी भाग्यश्री आणि तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण मस्त हलवाई स्टाईल सोहन हलवा बनवणार आहोत घरच्या घरी. एकदम दीड हजार रुपये किलोने मिळणारी बर्फी अगदी शंभर रुपयेमध्ये कशी बनवायची ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडला तर प्लीज लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी पाच चमचे मैदा घेतलेले आहे. तर ही प आपण मैद्याने बनवणार आहोत. आणि ही बर्फी अंकुरी आटा म्हणून मिळतो, त्याच्याने पण बनवतात, पण आप अंकुरी आटा सहज कुठं पण उपलब्ध नसतो, तर ही मैद्याने पण बनवली जाते. तर मी पाच चमचे मैदा घेतलेला आहे. पोहे खातो ना त्याच चमच्याने आपण मैदा घ्यायचा आहे. पाच चमचे पाच चमचे मैदा घेतला तर पाच चमचे आपण पे हे घेणार आहोत दूध पावडर. तर कुठल्याही ब्रँडचं कुठलाही तुम्ही किराणा मालच्या दुकानात विचारा, दूध पावडर मिळू मिळून जातो. अगदी दहा रुपयाला पण पुडी भेटते एव्हरीडे दूध पावडर म्हणून, तेही वापरू शकता तुम्ही. तर दोन्ही इक्वल इक्वल ह्याच्यामध्ये घ्यायचं आहे. तर एक कप मी साखर घेतलेली आहे आणि वन बाय फोर्थ कप तूप घेतलेलं आहे. जर वा तुमच्याकडं क कपचं मेजरमेंट नसेल तर एक वाटी साखर घ्या आणि चार पाच चमचे तूप घ्या. आपण पोहे खातो त्या चमच्याने चार पाच चमचे तूप घ्यायचे एक वाटी साखरला. आता एक मोल्डमध्ये आपण ते सेम येण्यासाठी ब ते हलव्याची वडे वडे एकदम एकसारखी दिसण्यासाठी मी असे मोल्ड यूज करणार आहे. जर तुमच्याकडं असे मोल्ड नसेल तर तुम्ही घरातले सेम दिस प्रकारच्या वाट्या घ्यायच्या आहेत, त्या वाट्यांमध्ये पण होतं ते. तर मी एकसारखे दिसण्यासाठी असे मोल्ड वापरणार आहे. केक टीनचे मोल्ड असतात ना, कप केकचं मोल्ड, तेच घेतलेलं आहे. आणि तुम्हाला दाखवण्यासाठी हे हे आपले चहा पितो ना आपण फुलपात्र, ते दोन फुलपात्र घेतलेलं आहे, त्यात पण भरून दाखवणार आहे मी. त्याला सगळं तुपाने थोडं थोडं लावून घ्यायचं आहे. हलवा एकदा बनला ना की तो थांबा म्हणजे त्याला वेळ लागत नाही, पटपट आपल्या मोल्डमध्ये टाकावं लागतं. त्यासाठी हे पहिलीच तुम्ही तयारी करून घ्या. मोल्डला सगळ्या वाट्यांना ह्यांना तूप लावून घ्या. आणि मी हे काजू, बदाम, पिस्ता असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. बदाम असे उभे चिरलेले आहेत आणि काजू पण, कारण की ते असे वड्या मस्त दिसतात मग ते ह्याच्या हलव्याच्या, त्यासाठी. आणि उलट्या साईडने असे टाकून घ्यायचे आहे सगळ्या मोल्डमध्ये, वाट्यांमध्ये. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता चला तर आपण हलवा बनवायला सुरुवात करूया. तर नॉनस्टिक कढई घ्यायची, नॉनस्टिक नसेल तरी चालेल, मग तुम्ही लोखंडाची कढई घ्या आणि त्याच्यामध्ये पण बनवून, पण हे जरा चिकट असतं ना पाक, त्यामुळं नॉनस्टिकमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे येतं. तर तूप एकदम बारीक गॅसवरच हे आपल्याला मेल्ट करायचं आहे. पाणी अजिबात वापरायचं नाही साखरला मेल्ट करण्यासाठी. तुपामध्येच हे साखर अशी विरघळू द्यायची आहे. अजिबात पाणी एक थेंब पण टाकू नका. अशा प्रकारे थोडा वेळ लागतो पण साखर मेल्ट होती. आणि स्लो गॅसवरच करा, नाहीतर तुम्ही फास्ट गॅसवर केला ना तर त्याला कडवटपणा चव येते साखरेला आणि हलवाचे वडे पण एकदम कडू कडू असे लागतात. तर अशा प्रकारे पूर्ण एकदम मंद आचेवर आपण साखर मेल्ट करून घेणार आहोत. ह्याला दहा पंधरा मिनटं लागतं. तर बघा सगळे दाणे निघून गेलेले आहेत साखराचे, मस्त मेल्ट झालेली आहे साखर. आता आपल्या एकदा दाणे असे दिसायचे बंद झाले ना, असे मस्त म पिठासारखे साखर दिसायला लागले की लगेच गॅस बंद करायचा आहे, नाहीतर साखर जळायला सुरुवात होते. तर आता गॅस बंद केलेला आहे, कढई मी उतरून घेतलेली आहे. थोडं एकदा फिरवून घ्यायचं आहे छान मस्त. आता ह्याच्यामध्येच हे खूप गरम असतं, तर ह्या गरम ह्याच्यातच आपण मैदा आणि पिठी साखर टाकून घेणार आहोत. ह्याला वेगळं काही शिजवायची गरज नाही, कारण की पाक खूप गरम असतो. आता गरममध्येच मैदा चांगला भाजला जातो. पाहू शकता किती बबल्स आलेले आहेत. अशा प्रकारे एकाच साईडनी स्पॅच्युला फिरवून फिरवून सगळं हे मिश्रण छान एकजीव करायचं आहे पाकेमध्ये. आणि खूप पटपट झटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण की पाक फक्त साखरेचाच असल्यामुळं ते एक घट्ट व्हायला खूप लवकर सुरुवात होते. त्यामुळे पटपट हात चालवायचा आहे, अजिबात कुठं थांबायचं नाही. तर नॉनस्टिक कढई असल्यामुळे बघा हा फायदा आहे, अजिबात बॅटर कुठंच चिटकत नाही. आणि लगेच एका चम चमच्याने हे टाकायला सुरुवात करायची आहे. बघू शकता किती घट्ट व्हायला सुरुवात हो झालेली आहे. अजिबात वेळ न घालवता तुम्ही घरातले कोणी जर असेल तर त्यांची मदत घेऊ शकता, कारण की ह्याला खूप घाई अशी करावं लागते त्यासाठी. आणि एकदा कारण की हे टाकले की लगेच सेट व्हायला सुरुवात होती, ह्याला काही वेगळं असं हे करायची गरज नसती. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं पटपट पटपट टाकून घ्यायचं आहे. तर आता मी मोल्डमध्ये सगळं भरून घेतलेलं आहे आणि आता हे वाटीमध्ये भरून, आणि जर तुम्हाला सेट होत नसेल तर दुसऱ्या चमच्याला थोडंसं तूप लावून असं चमच्याच्या साहाय्याने असं दाबून तुम्ही सेट करू शकता. तर एका मोल्डमध्ये एक दीड चमचा टाकून घ्यायचा आहे, जास्त नाही टाकायचं. आणि थोडं बॅटर उरलं होतं म्हणून मी एका एक प्लेटीला तूप लावून त्यातही काजू बदाम टाकून ठेवले होते. जर जास्त झालं तर टाकायला, पण जास्त झालंच त्यामुळे मी प्लेटीत टाकून घेतलं. हे आता बाजूचे थोडे थोडे पाकचे तुकडे मी बाजूला काढून घेते, कारण की एकदा हे निघलं ना लय मस्त दिसतं दिसायला. तर पाहू शकता हे आपले सगळे मस्त भरून झालेले आहेत. मोल्ड पण भरले, वाट्या पण भरल्यात, प्लेटी पण भरलेल्या आहेत. आणि ह्याला फक्त चम्मच असं टाकलं ना की लगेच निघायला सुरुवात, अजिबात हे चिपकत नाही, काही नाही, टा काढायला काही मेहनत लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता मी किती सहज रीतीने काढलेलं आहे. तर वाटीतलं पण बघा दाखवते तुम्हाला, लगेच निघतं. फक्त ह्याला नुसतं फिरवलं ना हाताने असं की लगेच निघायला सुरुवात होते. आणि हे साखरेचं असल्यामुळं कडक असते, ह्याला कडक सोहन हलवाच म्हणतात खरं तर. आणि ही बाजारात दीड हजार रुपये किलोने मिळते. तर तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीने बनवू शकता. खूप सोपी पद्धत तुम्हाला मी शेअर केलेली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा आणि आवडली तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण की जेव्हाही माझी रेसिपी टाकेन की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटेल. आणि तुम्हाला असे एकदम अवघड वाटणारे रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत जाईन आणि दाखवत जाईन. त्यासाठी आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब केलं पाहिजे ना, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडली तर लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर बघा ना किती सुंदर दिसत आहेत खरंच. आमच्या घर घरच्यांना तर लय आवडते ही बर्फी. मी तर महिन्यातून एकदा दोनदा तर बनवतच राहते, कारण की गोड खाणारे आहेत घरात आमच्या खूपच. तर काहीतरी गोड खायचं म्हणलं नाही, झटपट बनणारी बर्फी त्यांना हलव्याची करून दाखवते मी, देते खायला. तर सांगा नक्की कशी वाटली तुम्हाला. आणि एवढी अवघड वाटणारी रेसिपी तुम्हाला एकदम सोप्या शब्दात मी सांगितलेली आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी आहे रेसिपी. मस्त खा, स्वस्त राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.